ना था। ना था। या विमानतळावरती समोर गर्दीत स्वागताला उभा असणारा कार्यकर्ता आज त्या कार्यकर्त्याचं स्वागत करायला सगळे कार्यकर्ते आम्ही एकत्र म्हणजे हे फक्त भारतीय जनता पार्टीतच होऊ शकतं आणि म्हणून एक सर्वसामान्य कार्यकर्त्याला माझ्या पक्षाने माझ्या नेतृत्वानी मान्य मोदीजी असतील मान्य अमित भाई आहेत मान्य नड्डाजी आहेत मान्य देवेंद्रजी आहेत काँक्रेस आहेत आमचे दादा आहेत या सगळ्या मंडळी मला जी काही काम करायची संधी दिली आहे मला असं वाटतं उच स्तरावरती काम करणार कार्यकर्ता देशाच्या मंत्रिमंडळामध्ये काम करणार हा प्रत्येक कार्यकर्त्याचा सन्मान आहे प्रत्येक पुणेकराचा सन्मान आहे की ज्या पुणेकरांनी आज निवडून देऊन मला ही काम करायची संधी दिली आणि त्यामुळे पुण्यात येता देशाच्या मंत्रिमंडळामध्ये काम करणार हा प्रत्येक कार्यकर्त्याचा सन्मान आहे प्रत्येक पुणेकराचा सन्मान आहे की ज्या पुणेकरांनी आज निवडून देऊन मला ही काम करायची संधी दिली आणि त्यामुळे पुण्यात येताना पुन्हा घरी येताना आमच्या सर्व सहकारी आमचे सगळे नेते या ठिकाणी उपस्थित आहेत मनापासून आनंद वाटतो आणि एक नवीन जबाबदारी त्याचं भान निश्चितपणे या सगळ्यातनं माझ्यासोबत मला शंभर टक्के जाणवलं अण्ण काल एव्हिएशन मिनिस्ट्रीचा चार्ज स्वीकारला एक बहुवा पोस्ट आणि नाही म्हणलं की तीन वर्षापूर्वी माझ्या विमानतळाचं काम घेऊन आलं होतं आज त्याच मंत्रिमंडळात त्याच त्याच सगळे दादांच्याच नेतृत्व आम्ही सगळे गेलो होतो तेव्हा विमानतळाचाच विषय होता या विमानतळाच्या अनेक समस्या होत्या काही संदर्भ होते त्यासाठी आम्ही गेलो होतो आणि काल तिथल्या पत्रकारांनी एकाने विचारलं की आपलेच मराठी पत्रकार होते त्यांनी विचारलं की तुम्ही दोन तीन वर्षापूर्वी साधारणतः इथं आला होता पुण्याचं काम घेऊन महापौर म्हणून आज तुमच्या हातात काही सूत्र आली इथं तर निश्चितपणे तो एक आनंद आहे समाधान आहे की देशाची सेवा करण्याची आता संधी मला मान्य मोदीजींच्या नेतृत्वाखाली आमच्या सगळ्या नेत्यांच्या मार्गदर्शनामध्ये या ठिकाणी मिळणार आहे महाराष्ट्र खर तर आपण म्हणतो सहकाराकडून समृद्धीकडे महाराष्ट्र राज्य असं आहे ती एक सम... सहकाराचं मोठं जाळं या राज्यामध्ये आहे समाजातल्या शेवटच्या माणसाला सहकाराने आधार दिला आहे आणि पुढच्या काळामध्ये आपण जर बघितलं तर देशामध्ये जवळपास आठ लाख सहकारी संस्था त्यातल्या एकट्या महाराष्ट्रात अडीच लाख आहेत म्हणजे किती मोठं महत्व सहकाराचं आपल्या राज्यामध्ये आहे आणि म्हणून या निमित्तानं या खात्याचाही एक राज्यमंत्री म्हणून निश्चित मला जबाबदारी माझी वाढते माझ्या पक्षानं माझ्या नेत्यांनी दिलेलं काम जे आहे ते प्रामाणिकपणे करणं दिलेली जबाबदारी चांगल्या पद्धतीने निभावणं मला हे पुढचं माझं काम काय पहिल्यांदा आता करायचं तुमचं सहकारमध्ये असेल किंवा नाही याच्यामध्ये खूप गोष्टी आहेत एक तर आता शहर आहे राज्य आहे याच्याबरोबर देशाची सेवा करण्याची संधी आहे पण निश्चितपणे प्राधान्य हे शहराला राज्याला राहणार आपल्या पुण्याचे काही विषय आहेत राज्यातले काही विषय आहेत याच्यावरती खूप काही गोष्टी आहेत सुरुवात आहे हळूहळू बोलूया गप्पा नाही काही कामासाठी गेलो त्यांच्यासोबत हा एका चांगला मला असं वाटतं की माझ्यासारख्या कार्यकर्त्याला खरं तर ज्यांच्याकडे बघून आम्ही काही शिकतो ज्यांचा आदर्श घेऊन आम्ही कार्यकर्ते काम करतो ज्यांना बघण्यासाठी असं वाटायचं आम्ही त्यांना बघायचं आम्ही त्यांना भेटायचं आज माझ्यासारख्या कार्यकर्त्याला त्यांच्या सोबत त्यांचा एक सहकारी म्हणून काम करायची संधी आहे खूप काही शिकण्यासारखं आहे आणि निश्चितपणे त्यांच्यावर काम करायचं म्हणाल्या दडपणपणे शेवटी पुढे काय होणार आहे संधी जर मिळणार तर सगळ्यांना मिळू शकतं ना असं काही नाही तर शेवटी हा ज्या त्या शेवटी वरिष्ठ लेवलचा पातळीवरचा विषय आहे